काय वाटतं हा मागचा सातवा कार्यक्रम आहे सात वर्ष आम्हाला होत आहे आणि हा तिसरा कार्यक्रम माझ्या अध्यक्षाखाली संपन्न होत आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही पॅनलच्या आठवणींना उजाळा देत असतो आणि या निमित्तानं दलित पंच जे सहसंस्थापक आहेत यांच्याकडून आम्हाला वापर कारण आज दलित पांतडचा हा विषय असला आलेला आहे प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं दलित पांतडचा इतिहास मांडत असतो परंतु आजच्या तरुणाईला खरा इतिहास या कार्यक्रमाच्या निमित्तानं मान्य सरित जे असतील अर्जुन दांगले साहेब असतील यांच्या माध्यमातून ऐकायला मिळतं आणि हा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही करत असताना हा कार्यक्रम आमच्यासाठी एक आमच्या आयुष्यातला एक सुवर्ण दिवस जो असतो वर्षातला तो हा एकोणतीस मे असतो आणि हा कार्यक्रम प्रतिवर्षी आम्ही धूमधडाक्यात उत्साहच परिसरामध्ये बाबासाहेबांच्या साक्षीनं साजरा करत असतो हा मोठा कार्यक्रम मी घे इथं घेतला दही पण इथं आज इशारा दिला आहे त्याच या कार्यक्रमाच्या माध्यमातून तर याच युवकांना काय आव्हान करायला लागतं मी जवी पवारांच्या मार्गामुळेच काम करतो आहे त्यांच्या मार्गदर्शनामुळेच माझी आरोपचं वाटचाल राहिलेली आहे आणि या कार्यक्रमानिमित्तानं आमचे पितामह मान्य जवी पवार साहेब यांनी जी भूमिका आज सांगितलेली आहे ये येणाऱ्या चार दिवसांनंतर ते जी भूमिका मांडतील त्या भूमिकेच्या पाठीशी निलेश मोजे असेल त्या भूमिकेच्या पाठी दलित उत्त पँथर असेल कारण दलित उत्त पँथर ही खऱ्या अर्थानं दलित पँथरचं यूथ विंग आहे जी दलित पँथर खऱ्या अर्थानं जवी पवार नामदेव ढसाळ यांनी स्थापन केली होती आणि तिच्या कालांतरानं येऊन बरेच सारे मोठमोठे दिग्गज नेते मिळाले जसे की मग आमचे ढसाळसाहेब साहेब असतील अर्जुन साहेब त्या दलित सयुद्धचं युथ विंग म्हणूनच आम्ही महाराष्ट्रामध्ये वावरत असतो आणि भविष्यामध्ये झवी पवारांच्या पाठीशी मी आणि ही दलित उपयंतर माझी नव्हे तर ही त्यांचीच आहे आणि हे संघटन जवी पवारांच्या पाठीशी कायमचं उभं राहील मग त्यांची भूमिका काही असेल त्यांच्या भूमिकेचा आम्ही कायम सन्मान करत आलो आहे आणि याच्या पुढे करत राहू mm. त्याचं कारण असं आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये आज तुम्हाला एकही निष्कलंक व्यक्ती मिळणार नाही आणि त्यातला एकच व्यक्ती आहे जवी पवार जवी पवारांना कुठल्याही पक्षानं असं त्यांना विचारबद्दल घेतला असतं त्यांना हवं ते पद मिळालं असतं त्यांना हवं तेवढं पैसे मिळायचं त्यांना घर भरता आलं असतं परंतु जवी पवारांनी कधीही आंबेडकरी विचार सोडला नाही आंबेडकरी घरांना सोडलं नाही आणि म्हणून झळी पवारांच्याबद्दल आमच्या तरुणाच्या मनामध्ये असलेला अभि अभिमान आणि स्वाभिमान आदर आहे त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून तजबर कधीही हल्ले नाही ज्याप्रमाणे आपल्या उभ्या आयुष्यामध्ये बाबासाहेब बुद्धांच्या आयुष्यापासून हल्ले नाही त्याचप्रमाणे झळी पवार आपल्या उभ्या हयातीमध्ये आमच्या शेवटच्या पर्वामध्येही त्यांनी आंबेडकरी